क्या? धूप में जाए क्या हो तू? सिर पे तो लाना तो उसके कुछ.
इसकी तो तबीयत खराब.
हाँ ना, तो उसको ही घुमा रही ना तू फिर. उसकी टकले को लग जाएंगी ना धूप और एडमिट कराने लगा थी क्या? माझी तब्येत बघू शकता, उन्हात कशी दिसत आहे मी, एकदम काळी. आधीच तर काळी आहे, त्याच्यात अजून काळी दिसत आहो. ऊन लय आहे ऊन. बसलेली आहे बाबा शॉपवर. ऊन भरपूर आहे, बघू शकता, भरपूर ऊन आहे. हे बघा, दिसलं? ऊन. एका मुलीला आता चक्कर आला माहिती आहे का इथं उन्हामुळे. दवाखान्यातून आणलं तिच्या आईनं आणि चक्कर आला इथंच आपल्या दुकानसमोर. मग दोन तीन माणसं आले आणि तिला धरून घेऊन गेले. ऊन भरपूर आहे. हो, जेवण झालं माझं, भूक लागली होती मला, जेवण करून घेतलं मग. फर्स्ट कमेंट, हाय ताई. हॅलो भाग्यश्री, लाईक करा सर्वांनी पटापट. हो, जेवली ना मी. ताई, स्वराजला कोण आणतं शाळेतून? आई आणते ना. 11:15ला आईने शाळेतून आणलं स्वराजला. स्वराजचं जेवण पण झालं, आताच मी बोलली त्याच्यासोबत. आज आणलं होतं मी वांग्याचं भरीत आणि पोळी. लाईक करत जा पटापट. प्रिशा समर्थ कोळी हाय. अभिमान चौधरी हाय. स्वराजचा अभ्यास मस्त चालू आहे. घरी गेल्यानंतर घेते ना मी त्याचा अभ्यास. संदीप कुमार, हाय दीदी. हॅलो, हाय सर्वांना. लाईक केलं, thank you so much. ज्यांनी लाईक केलं त्यांना मनापासून आभार आहे. माझ्या छोट्याशा शॉपला लाईक करत जा, कमेंट करत जा, शेअर सबस्क्राईब करत जा, बेलची आयकॉन बटन दाबत जा.
मी तर मस्त आहे बाबा, तुमच्या आशीर्वादाने, स्वामींच्या आशीर्वादाने मस्त आहे. आता दूर थोड्या वेळेत मला वेळ आहे, मग मला राऊंड मारून यावं लागते हॉस्पिटलमध्ये. चायवाले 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 म्हणा लागते. ताई, तू सुरतला गेलती साड्या आणावा आणि दुकान टाकावा. नाही बाबा, साड्यांचं नाही टाकत मी. मला ते साड्यांच्या बिझनेसमध्ये इंटरेस्टच नाही, कारण भरपूर लोकांनी टाकला तो बिझनेस. नमस्कार ताई, माझ्या यूट्यूबची लिंक फेसबुकला दुसऱ्यांना पाठवले तर काय प्रॉब्लेम नसतो ना? काय माझं नाव घेत ना ताई प्लीज. ऐश्वर्या. हॅलो मधुरा भोसले, कशा आहात? लय गरमी होते, एवढी गरमी होते ना, खूपच गरमी होते. मी मथुरा. एक नारी सबको भारी, नको घेऊ टेन्शन ताई. हो हो, टेन्शन तर घेत नाही, परंतु तुम्ही माझी यूट्यूब फॅमिली आहे, तुमच्यासोबतच दुःख मी शेअर करू शकते, बाकी कोणासोबत दुःख शेअर करू शकते. तुम्हाला सांगितलं की मला असं हलकं वाटते, बरं वाटते. ताई तब्येत किती खराब घेऊन गेली, काळजी घे ना. हो ना, खूप भारी होता ताई, thank you. आपकी सूट बहुत प्यारी है, एक बार पूरा दिखाओ ना. हाय मोहिनी ताई फ्रॉम कोल्हापूर. मला असे फालतू लोक अजिबात पाहिजे नाही माझ्या लाईव्हला. कोल्हापूर कुठून आहात तुम्ही? विदर्भ कोड. अगं ताई, माझं पण यूट्यूब चॅनल लिंक स्वतःच्या फेसबुकवरतून दुसऱ्याला पाठवलं तर काय प्रॉब्लेम नसतो ना? काही प्रॉब्लेम नसतो. हाय ताई, कशी आहे? मी मस्त आहे, तुम्ही सांगा कसे आहे? लाईक करा दनादन. 561 जण लाईक आहे लाईव्हला आहे. चला मी तुम्हाला माझं शॉप दाखवते, लाईक करा पटापट. चला आमच्या छोट्याशा शॉपला लाईक करा सर्वांनी. बघू शकता आपल्या शॉपमध्ये काय काय मी तुम्हाला दाखवते. हे बघा, भरपूर सारे बिस्किट आहे. पल्लवी निले धुमाळ दिसले. चहा आहे इथं, वेपर्स आहेत, दिसले का वेपर्स? लाईक करा, 900 जण लाईव्हला आहे तुम्ही. आणि CCTV कॅमेरे आहेत की काय ते फक्त मला बघायला आलेले आहेत. मोहिनी काय करते, मोहिनी काय बोलते, मोहिनी कशी आहे. आणि ऊन बघा किती आहे, दिसलं का? ऊनच ऊन आहे. आणि हे हॉस्पिटल आहे, दिसलं? हे समोरचं आहे हॉस्पिटल.
आणि त्या हॉस्पिटलमध्ये जाणं येणं जाणं येणं राऊंड मारा लागतात. चहा वायले, चाय पियेंगे क्या, चाय पियेंगे का, असं म्हणत फिरा लागते. मी तुमची व्हिडिओ रोज बघते. व्हिडिओ thank you. ते कसं चाललं आहे बिझनेस? मुलं कशी आहेत का? सगळं व्यवस्थित? हो, व्यवस्थितच म्हणावं लागेल आता. काय करावं आता? ताई, शॉपवर पण शांत बसत नाही का? तुम्ही खूप मस्त बोलता ताई. Thank you ताई. स्वराज कुठे आहे? स्वराज आईजवळ. हॅलो मोहिनी ताई फ्रॉम कल्याण. हॅलो ताई from Santacruz. You are amazing person, like to see you. Thank you. केलं ताई like, thank you so much. Swara कशी आहे? स्वरा मस्त आहे. कधी आलीस? सकाळीच आली मी शॉपवर. स्वरा कशी आहे? मस्त. Thank you ताई. आपण जर कोणाला बार बार इज्जत देत असेल तर त्या माणसाला आपली कधीच कदर नसते ताई. हो ताई, पण कसं आहे, मुलांसाठी आपल्याला त्या व्यक्तीला स्वीकार करावाच लागतो. आता त्यांना नाही त्या गोष्टीत कामामध्ये इंटरेस्ट, तर मी काहीच करू शकत नाही. कारण कसं आहे, ते म्हणतो ना आपण, एखाद्या मुलाला अभ्यास करायची सवय स्वतःहून असली पाहिजे. आपण त्याला जबरदस्तीने अभ्यासाला बसू, पण त्याने जर अभ्यासच केला नाही तर आपल्या बोलण्याला भांडण्याला काही अर्थच नाही. मग तसं त्यांचं आहे, त्यांना काम करणं नाही आवडत तर मी नाही करू शकत त्यांच्यावर जबरदस्ती. ते का लहान आहेत का आता मी जबरदस्ती करू? माझी आई तुझी फॅन आहे. मी मस्त. स्वरा आणि स्वराज कसे आहेत? आईची तब्येत मस्त आहे सर्व. I am Nagpur. नवरात्रीच्या तुला शुभेच्छा. तुम्हाला पण खूप खूप शुभेच्छा. लाईक बटन नाही दिसत. मी दीपाली. लाईक बटन कुठं आहे सांगा बरं कोणीतरी. कुठलं गाव आहे? स्क्रीनला दोन वेळा टॅप करा, असं असं लाईक होऊन जाते. आईची तब्येत कशी आहे? मस्त. लाईक केले ताई. मला तुझी व्हिडिओ इतकी आवडत, मी तुझं बघून यूट्यूब चालू केलं. अरे वा ताई, अमरावतीला येणं दर्शनला देवीत. हो हो, येऊ की. मी पण तुझे व्हिडिओ रोज बघते. आजचा व्हिडिओ बघितला का सर्वांनी? कालचा माझा शॉपचा पहिला दिवस कसा गेला बघितला का सर्वांनी आजचा व्हिडिओ? ते सांगा. येणार स्वरा, येणार दिवाळीला. हो हो. हाय ताई, बरं आहे का? हो. माऊ कधी आलीस लाईनला? आत्ताच. श्री स्वामी समर्थ ताई, मी पुणेवरून. आमची तुमची रोज व्हिडिओ बघता. Thank you. आजचा ब्लॉग बघितला का सर्वांनी? स्वराचा कॉल मंगळवारी येऊन गेला ना, तुम्हाला ऐकवला नाही मी आहे ना, उद्या ऐकवते. ताई कशी आहे? खूप फुल वाटतं. Thank you. देवीची भक्ती करा. सगळ्याच देवांची भक्ती करतो मी, परंतु आपल्या आयुष्यात जे संकट आहेत ना ते कोणीच धुवू शकत नाही किंवा कमी करू शकत नाही. त्या संकटांना आपल्याला सामोरे जावंच लागतं. शिर्डीला येणार आहे का?
हो, काल आले लाडक्या बहिणीचे माझ्या आईला पैसे 1500 रुपये. लाईक बटनवरती आहे. हां, कुठं राहता तुम्ही? विदर्भ, अकोट. तुझी शिवधूनमध्ये माझा भावाची बायको आहे. फुलपाखरू क्रिएशन. ताई, तुझ्या शिवधूनमध्ये माझ्या भावाची बायको आहे. ती आहे का उंच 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 आहे, लांब केस आहेत तिचे? तो तुझा भाऊ आहे का? इसाफमध्ये आहे तो? बघितलं ना कालचे व्हिडिओ? आजचा बघितला का? आजचा पण टाकला. आताच मी तुमचा व्हिडिओ बघत होती ताई, पण तुम्ही लाईव्ह आले. ओके, लाईक केलं ताई दीपाली, thank you so much. ज्यांनी लाईक केलं त्यांच्या मनापासून आभार आहे. ते अमरावती येशील तर एक दिवस आधी सांगशील, भेट येणार मी. ओके. ताई, माझं नाव घ्या ना. नेहा, हाय. हो, चोराचा फोन नाही ऐकलास तू माऊ मला व्हिडिओ. हो हो, तो दिवे. हां हां, तेच म्हटलं. प्रकाश तारकुडे, नमस्ते ताई, पिंपरी पुणे. ताई, अकोल्यामध्ये आचल टोकदिवे नाव आहे तिचं. हो हो, माहिती आहे मला, आम्ही भेटलो होतो. ताई, तू कशी व्हिडिओ एडिटिंग करते? मला पण यूट्यूब सुरू करायचं आहे. ताई, भाऊजी आले का? नाही. तुमच्यासारखीच माझी पण अवस्था आहे. एक प्रॉब्लेम जात नाही तोपर्यंत दुसरा प्रॉब्लेम. मला ना पहिले असं खूप टेन्शन येत होतं प्रॉब्लेम आला की की अरे यार, हा प्रॉब्लेम झाला नाही तर दुसरा आला. आता मला त्याची सवय झालेली आहे. आता मला लोकांच्या बोलणे ऐकायची सवय झाली, मला लोकांचं टोमणे ऐकायची सवय झाली, त्या संकटाची सवय झाली. आता मला असं खूप टेन्शन येत होतं आधी, नवरा गेला, आता काय करू काय करू, पण आता मला टेन्शन येत नाही. ताई, मी तुमचे व्हिडिओ बघते, तुम्हाला यूट्यूबकडून पेमेंट नाही मिळत का? मिळतं. हाय मोनी, ते कशी आहे? मस्त. प्रकाश तारकुडे, नमस्ते, मी पिंपरी पुणे. हा, मी तिला तुझे व्हिडिओ पण पाठवले होते. तुझा व्हिडिओमध्ये ती पण दिसत आहे. अच्छा. ताई, माझं नाव घ्या ना प्लीज. ताई, अकोला कुठे आहे तुमचं सासर? ताई, प्लीज सांगा ना. ताई, अकोल्यात कुठे? देवीचा व्हिडिओ खूप छान झाला आहे. Thank you Priya. तुम्हाला आवडला. काही जणांना तो पण व्हिडिओ आवडला नाही, त्याच्यातही मला म्हातारी बितारी काय काय बोलतात. माऊ, तुझी व्हिडिओ खूप छान असतात. ताई, अकोल्यात कुठे आहे तुमचं सासर? अकोला नाही कारण झाला. आता जर प्रत्येकाला कसं आहे, प्रत्येकाला प्रत्येक व्यक्ती प्रत्येक वस्तू नाही आवडू शकत, बरोबर? मग माझं म्हणणं आहे की ज्या लोकांना मी आवडत नाही मेकअपमध्ये अशा तशामध्ये, तर त्या लोकांनी मला बघूच नका ना, बरोबर ना? आता व्हिडिओ टाकणे जसं माझं काम आहे, तसं व्हिडिओ कोणाचे बघायचे कोणाचं नाही हा संपूर्णपणे अधिकार तुमचा आहे. आणि तुम्हाला एखादा व्यक्ती आवडत नाही तरी तरी सुद्धा तुम्ही बघत असाल तर हा दोष तुमचा आहे, माझा नाही. Thank you. खूप छान दिसले ताई लुकमध्ये. Thank you. ताई, तू खूप स्ट्रॉंग, बाकी लोकांकडे लक्ष देऊ नको. नाही नाही, कोणाचकडे लक्ष देत नाही मी आता. आपण वाईट धंदे करत आहोत का? आपण मेहनतीचे कामं करत आहोत. कराडमध्ये माझं नाव घ्या ताई. ताई, जाऊ द्या, कोणाकडे लक्ष द्यायचं नाही, आपण आपलं काम करत राहायचं. हो, thank you so much. Like करा ना बापा सर्वजण. असेच करता बा तुम्ही, लाईकच करत ना. मग मला असं वाटते जाऊ द्या, 100 लाईक करून द्या, मग मला बरं वाटते, चला 100 लोकांनी माझ्या शॉपला आणि मला लाईक केलं.
बाय ताई, तुम्ही नाव घ्या. आम्ही म्हटलं नाव घेत घेत नाही आहेत तुम्ही. करुणा केडी. राजेश्वरी क्रिएशन, मी पण केला होता देवीचा मेकअप. अच्छा. हाय ताई, हॅलो. मी तुझे आणि करिश्माचे ब्लॉग कंटिन्यू बघते. अच्छा, तू खूप छान आहे ताई. Thank you. तू सुंदर दिसत होते आणि प्रत्येक स्त्री किंवा प्रत्येक मुलगी देवीच्याच रूप असते असं मला वाटतं. आता बरं वाटून आलं? काय झालं होतं?
चक्कर आला होता तिला, एकदम डोळे पांढरे केले होते.
हाव ना, बरं झालं इथंच समजा झालं.
ते दादा होते म्हणून बरं झालं, उचलून नेलं.
मी तेच म्हणत येईल की तिकडे मी म्हटलं गवतात गेले असते आणि पडलं बिडली असते पोरगी, कोणाला आवाज दिला असता?
आपल्याच्यानं उचलल्याही जात नाही ना काहीच नाही. मग तेच ना.
इकडे आले असते की पोरगीले पाहिलं असतं.
तेच झालं ना मग, बरंच झालं होती ते दादा आले म्हणून, नाही तर बस माय माय साथ गेले ना पाचराजी.
घर नाही, मग तुम्ही आवाज दिल्याबरोबर मी म्हटलं जा बरं दादा लवकर न्या बरं त्या पोरीला उचलून.
नाही तर
म्हटलं मग कसं तरी झालं एकदम तिले भाऊ.
एक तर ते एकदम झालं की आपल्याला सुचत नाही ना हो काय करा.
नाही नाही, सुचत नाही लेकराले. घर जवळ आहे की दूर आहे मग?
हेच घर आहे.
हा.
इथं ते तिकडचं शेवटचं.
हाव ना.
म्हणून म्हटलं आता जातो गड्या आपण दोघी माहिती की तिचे बाबा गावी जायला.
हाव, न्या आरामानं. खरंच ताई, तुमच्याकडून इन्स्पायर घेण्यासारखं आहे. Thank you so much. Shri Swami Samarth. यूट्यूबला किती पेमेंट भेटेल तर तुम्हाला? ताई, दादा कुठे गेले? गावाला. ताई, तुझी भाषा खूप छान आहे. मला असं वाटते तू माझ्या गावचीच आहे. <laughs> मग आपण एकाच गावचे आहो ना. दीपाली बायस्कार, नाव घ्या. अरे मग ती हॉस्पिटलमध्ये एक मुलगी आली होती, स्वराच्या वयाची होती. मग तिची आई इथून तिला घेऊन चालली होती, तर ती मुलगी चक्कर येऊन पडली होती, तिची आई रडत होती. मग इथे एक दादा बसलेले होते, त्या दादांना मी म्हटलं त्या मुलीला लवकर हॉस्पिटलमध्ये घेऊन जा म्हणून. त्या म्हणे बरं झालं म्हणे तुम्ही ते दादा होते, नाही तर मी तर घाबरलीच होती म्हणे. ते कशी आहे तब्येत वगैरे तुझी आणि भाऊची काकूची कशी आहे आता? सगळ्यांची तब्येत मस्त आहे. ग्रेट आहे दी. Thank you Apurva. Sapna हाय. मोहिनी ताई, आज हिरवा रंग आहे, माहिती आहे मला. माझी मुलं पण व्हिडिओ बघतात तुमचे. तुम्ही माझ्या व्हिडिओला रिप्लाय करत नाही, त्यांना त्यांना आनंद होतोय. राजेश्वरी ताई, तुझे व्हिडिओ छान असतात, मला आवडतात. तू खूप मेहनत करतेस, खरंच तू खूप भारी आहेस. Thank you so much. ताई, दादा का नाही? अरे थांबा, माझ्या आईचा कॉल येत आहे.